गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
जर खाली पडलं तर माझ्या घरात काढणार कोण आहे सांगा? कोणच नाही. मी म्हातारी एकटी आहे. हा, जरा एवढं सांगितलं, दिवसभर जरा कुठं एक कवा कमी बंद करतात कवा ना, रात्री बरोबर बाराला चालू करतात. झोपायचं कसं सांगा? घासभर खायला पोटा लागायला पाहिजे का नको?
हलकर्णी या गावातील खडी क्रशर त्वरित बंद करावं या आपल्या मुख्य मागणीसाठी हलकर्णी खडी क्रशरमुळे बाधित असलेले शेतकरी यांनी आपल्या जनावरांसह एस टी स्टँडवरच ठाण मांडलेलं आहे. गेले आठ दिवस हे उपोषण चालू आहे आणि यानंतर गडहिंग्लजचे प्रांताधिकारी आणि तहसीलदार हे यावर कोणता निर्णय घेतात हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
बंद बंद, अरे बंद बंद, या प्रशासनाचा, या प्रशासनाचा.
ದೋಸ ಭಾಳ ಐತ್ರಿ. ವ್ಯಾಪಾರಿಗಳು ದೋಸೆ ತಿಂದು ರೋಗ ಆಗಿ ಸಾಯಕತ್ತಾವ್ರಿ. ಮತ್ತು ನಾವು ಹೆಂಗೆ ಬದುಕೋದು ರೀ? ಮತ್ತು ಮೂಕ ಜಾನುವಾರು ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ನಮ್ಮ ಹೊಟ್ಟೆ. ಅದನ್ನ ಬಿಟ್ಟರೆ ಏನು ಭೂಮಿ ಎಲ್ಲ ಏನಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ನಾವು ಇದ್ದವ್ರ. ಮತ್ತು ಹೆಂಗೆ ರೀ? ಈ ಥರ ಒಂದು ಆದ್ರೆ ನಾವು ಹೆಂಗೆ ಬದುಕೋದು ಸಾಹೇಬ್? ಮೂಕ ಜಾನುವಾರು ಹಿಂಗೆ ಹಾಳಾದ್ರೆ ನಾವು ಇರೋದು ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ಹೊಟ್ಟೆ.
एवढे पोलीस कशासाठी? एवढे पोलीस कशासाठी?
एप्रिल दोन हजार पंचवीस पासून हलकर्णी गावातील या ग्रामस्थांनी क्रशर बंद करावे याकरता बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. त्या अनुषंगाने नियमित बंदोबस्त नेमण्यात आलेला होता, परंतु आज दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी त्या उपोषणकर्त्यांनी हलकर्णी चौकामध्ये चक्काजाम व रास्ता रोको आंदोलन करणार असं पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने त्यांना या ठिकाणी रास्ता रोको करण्याकरता कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने परवानगी नाकारण्यात आलेली आहे व त्यानिमित्त त्यासाठी आज हा बंदोबस्त आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं रास्ता रोको आज ए जमा होतील, नखरे करू नको तू फालतूचे. मेंढरा घेऊन जा, चल इथून. गाडीत भरून जमा करून नेन तुझी मेंढरा बस. चल घेऊन जा, चल इकडं चल. या सोबत हा, नाही तर जमा करून नेन, मग परत बोलू नको. चल, चल.
पोलिसांनी दिलेल्या सूचनेमुळे ही मेंढरं बाजूला करून रस्ता पुन्हा पूर्ववत सुरू करण्यात आला. त्यामुळे काही वेळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं.
येथील खडी क्रशरचे परवाने प्रदूषण नियंत्रण महामंडळ उपप्रादेशिक अधिकारी यांनी सर्वच खडी क्रशर नियमबाह्य चालू असल्याने त्यांचे परवाने रद्द करून मायनिंग ऑफिसर यांनी कोल्हापूर यांनी यांनी सुद्धा तिथले जे अनलिगल क्वारी चालू आहेत, नियमामध्ये काम केलेले नाहीत, ह्याच्या ज्या त्रुटी आहेत हे आपल्याला माहीत असताना देखील हे बेकायदेशीर क्वारी चालू आहेत त्यांच्यावर बंदची कारवाई करावी म्हणून आम्ही गेल्या आठवड्यापासून सतरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून इथं उपोषणाला जनावरांसहित बसलो आहोत. यामध्ये आमची प्रमुखच मागणी आहे, हे खडी क्रशर कायमस्वरूपी बंद करा, कारण त्यांच्या खडी क्रशरमुळंच तेथील वस्तीला व गावाला पूर्णपणे धुळीमय केल्यामुळे आरोग्यास धोका झालेला आहे आणि जनावरांनासुद्धा धोका होत आहे. जनावरं काही दगावलेले आहेत आणि जीवितहानीसुद्धा होत आहे. त्यामुळे ह्या खडी क्रशर बंद करा ही आमची प्रमुख मागणी आहे. पण शोकांतिका आहे, गेल्या आठवडाभर आम्ही उन्हातान्हात जनावरं घेऊन बसलो असताना सुद्धा निर्णय घेणारे शासकीय अधिकारी त्या या घटनेचं गांभीर्य न घेता कोणी आम्हाला भेट दिली नाही. माझ्यावर जो अपघाताचा बनाव करून माझा घातपात केलेला आहे आणि माझ्या अंगावर जी गाडी घातलेली आहे त्याचा तपास कुठपर्यंत आला मला संबंधित अधिकाऱ्यांनी आज तागायत सांगितलेलं नाही. त्यामुळं माझ्या जीवी माझ्यासहित माझ्या या आंदोलनकर्त्यांच्या जीवितास ह्या खडी क्रेशर मालकांच्या पासूनच धोका आहे, ह्याच्यामध्ये काही संशय नाही आहे. ही लोकं कुठल्याही पद्धतीचा अवलंब करून आमच्या जीवावर उठलेले आहेत आणि आमच्या आम्ही शेतकऱ्यांचे आंदोलन मोडीत काढावं म्हणून हे कुठल्या कुठल्या ना कुठल्या मार्गाचा वापर करतात. त्यामुळं आम्हाला शासनाला एवढी आमची विनंती आहे, त्यांचे बेकायदेशीर खडी क्रशर पूर्णपणे बंद करावेत आणि आम्हाला तसे पत्र द्यावं, तरच हे आम्ही उपोषण मागं घेणार आहोत. शासकीय अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, माझ्या या शेतकरी बांधवाच्या जनावरांना काय झालं गेलं ही सर्वस्वी जबाबदारी तुमचीच असणार आहे. ह्याच्यामध्ये हायगे केला तर आम्ही काय गप बसणार नाही. आंदोलनाची तीव्रता किती आहे तुम्ही जर हे व्याप्ती जर समजून न घेतला तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन घडणार आहे. कारण इथं जनावरे जगली तरच आम्ही शेतकरी जगणार आहोत. आमचा आधारवडच जनावर आहे. दुभते जनावरं दुधं बंद केलेत आणि बैल चारा खायचे बंद केलेत, तर शेतीची कामं कसं करायची, घर कसं चालवायचं, मुलाबाळांचं शिक्षण कसं व्हायचं, हा आमच्यासमोर राहिलेला प्रश्न आहे. एकीकडे आमचा जीव धोक्यात आहे, तर प्रशासन हे सुस्त अजून का आहे? प्रशासनाला जाग केव्हा येणार? आम्हा शेतकऱ्यांना किंवा महिलांना आमची मुलं बाळं रस्त्यावर येऊन एक एकदा आम्ही त्यांच्या खडी क्रशरच्या डंपरच्या समोर झोपतो, मग तुम्ही तेव्हा जागा होणार आहात का आमचा जीव गेल्यानंतर? हा आमचा मुख्य सवाल आहे.
माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्हा आंदोलनकर्त्यांना शेतकऱ्यांना घेऊन बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये असं ठरवलं होतं प्रांताधिकारी साहेबांनी, प्रामुख्यानं आंदोलक शेतकरी, प्रदूषण नियंत्रण महामंडळ, खनिकर्म अधिकारी, प्रांताधिकारी साहेब स्वतः, तहसीलदार साहेब स्वतः या सर्वांना घेऊन खडी क्रेशरमुळे बाधित असलेलं क्षेत्र किंवा त्यापासून होणारा त्रास जे आहे त्याची स्थळ पाहणी करून जोपर्यंत त्याचा अहवाल येत नाही तोपर्यंत हे खडी क्रेशर बंद असं आम्हाला सांगितलं होतं. त्या त्यानंतर त्यांना प्रदूषण नियंत्रण महामंडळ आम्हाला कोणालाही न बोलवता स्वतःचा अहवाल स्वतः तयार करून त्यांना दिला कसं, आणि त्या आदेश काढलेला आदेश तहसीलदार साहेबांनी खडी क्रेशर बंदचा काढलेला आदेश कायदेशीर नसताना आम्हाला आदेश काढून दिलाच कसं आणि स्वतःचा आदेश स्वतः रद्द केलाच कसं, हे आम्हाला तहसीलदार साहेबांनी येऊन स्वतः येऊन सांगावं. आम्ही जनगर्जना LIVE गडहिंग्लज या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून खडी क्रेशरच्या मुख्य ठिकाणी जाऊन पोहोचलो, तरीसुद्धा शासकीय अधिकारी याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही. ही सत्यता असताना कारवाई केली पाहिजे होती आज तागायत, पण कारवाई ती लोक करत नाहीत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
पाणी असं कुठलं पाणी? पाणी तर विहिरीचं आटाच लागल्यात. पिकाला पाणी द्यायचं काय सांगा?
मग प्यायला कुठलं पाणी आणताय?
बाटली नेतो गावातून, पैसे देऊन आणतो.
होय.
होय, पाणी विहिरीतलं पाण्याला असं थट कटलं या, मग कसं प्यायचं? नळ घेतला, नळात ना तर भरून ठेवलं म्हणा घागरीत, हंड्यातनी भरलं तर उघडून बघितलं असं थर दिसायला.
खडी क्रेशर बंद माडली असं म्हणत महिला सुद्धा मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये गेल्या आठ दिवसापासून सहभागी झालेल्या आहेत.
तर दीड वाजेपर्यंत कलेक्टर साहेबांची मीटिंग आहे, पावणे दोन पर्यंत आपल्याला.
दुपारचे दोन वाजलेत, पण पोलीस प्रशासनाकडून सांगितलेलं प्रदूषण नियामक मंडळाचं पत्र अजूनही या ठिकाणी पोहोचलेलं नाही. त्यामुळे हे आंदोलनकर्ते असेच उन्हातान्हात उपाशी पोटी बसून आहेत. जनावरांना जागेवरच चारा पाणी देण्यात येतोय.
समन्वयाची भूमिकेची चर्चा करायला पाहिजे. काही पोलीस अधिकारी.
सुद्धा इथं राज्य करायला.
महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचं पत्र मिळाल्यानंतर चक्काजाम आंदोलन हे फक्त स्थगित करण्यात आलेलं आहे, पण हे या उपोषणकर्त्यांचं आठ दिवसाचं जे आंदोलन आहे ते मात्र तसंच सुरू राहणार. उद्या मीटिंग झाल्यानंतर या आंदोलनकर्त्यांच्या सर्व मागण्या त्यांच्या मनाप्रमाणे मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन यापुढं असंच चालू राहणार आणि त्याला तीव्र स्वरूप येणार, अशा भावना यावेळी आंदोलनाचे प्रमुख राजू पाटील यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्या.
उद्याचा जे मीटिंग आहे, आमची मागणी काय आहे आणि त्यांनी त्याच्यावर कारवाई काय करणार हे उद्या जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत उपोषण हे चालू असणार आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, हलकर्णी.